मित्रांनो, हे बघा, ही शेळीचा सौदा झाला आत्ता चालू. शेळी पूर्ण गाडीतनं वरची शेळी आहे. घेतली का माता ही? केवढ्यात घेतली?
20,000 रुपये.
20ला घेतली का? मित्रांनो, शेळी थोडा तिचा पाय उचका सागर. हे बघा, पक्की गाभण शेळी आहे मित्रांनो.
एकदम नरम.
हो. अजून महिन्यामध्ये लय लागेल ती. कशी तरीच दूधच काढायचं तिच्यापासून. कुठले तुम्ही?
आम्ही शिरूर.
शिरूर.
श्रीगोंदा तालुका.
श्रीगोंदा तालुका, शिरूर. आज किती घेतले तुम्ही?
आम्ही आज पहिलं आता ही तीन घेतल्यात, आता ही चौथी घेतली.
ही चौथी घेतली का? ती गाडी आणली का तुम्ही?
हो.
मित्रांनो, ही गाडी आणली त्यांनी.
चालना चालना चालना.
येल खरेदी वाचवडो तुम्हाला 4-5 हजार रुपया भुक्या तिचा राव रातभर चढ गाडी मा.
इकडे गाडी आली, इकडे आलो आम्ही.
मित्रांनो, बकरी उतरवली बघा होंडामध्ये.
2 मिनिटं जाऊन खाना बकरे उतरायचे मग जा.
बोला मी त्याला. हे बघा, हा होंडा जोडा आहे. पक्की गाभण. आड घ्या.
बकरी पडी नाही का काय?
हे बघा मित्रांनो, तीन तिघी होंड्या एकदम तोलावरची आहे बघा. एक जवळची तिघी घेऊन जाय भाऊ. मित्रांनो, शेळ्या आहेत. ही पण, ती पण, ती पण, तिघी. हे जनली वाटते, दुधाची दिसते. या पाठी पण आहेत. बा माप आहे मित्रांनो, माप बघा, एक नंबर माप.
मला फोन लावून दे इकडे माझ्याकडे.
काय, अभी उम्र छोटी है इसलिए नाम कम है. बड़े वक्त के साथ कदम रखूंगा तब पहचान भी बढ़ेगी.
अरे ते समजत नाही का?
डायरेक्ट मेन पॉईंटला काय उपयोग होतो असा विषय राहतो प्रत्येकाचा.
येलकरी वा करा ना, आपण सर्व करा ना.
माणूस कोण भेटेल आपल्याला? काय करण मावशी?
माल भारी येईल. मोठं माप आहे टेरी गाडी.
सारखा मागं.
दाड्या बकऱ्या दाम टाकला तुम्ही.
रे हो.
जाऊ द्या ना.
मित्रांनो, ही शेळी बघा, कास बघायची जनली आहे की. मित्रांनो, बकऱ्या बऱ्यापैकी जनलेले दिसत आहेत. मध्ये बच्चे बघा तुम्ही. आता यांच्याकडे जनले असेल तर दोन दोन पिल्ले भेटतील आणि असं वाटतंय बच्चे बघून की यांच्याकडे जनले आहे. किती जनले हो? पाच सहा जणून गेल्या का? सगळे वल्ले बच्चे मित्रांनो. मित्रांनो, कस्टमर आलेले तिथं आता गाडीसोबत. कुठले तुम्ही? शिंदखेडा, बुलढाणा.
काका, हिच्या खाली काय?
इले आल्याशिवाय
नाही, मला काहीच सांगता येणार नाही, मी पाहत नाही तिथं. बोकडा आहे का पाठी आहे?
नाही, खाली बोलतो की आम्ही आम्ही भोकरदन.
तुम्ही कुठले? तालुका जालना.
भोकरदन तालुका, जिल्हा जालना.
जिल्हा जालना, भोकरदन तालुका आहे.
खाली दुधाची घ्यायची असेल तर ही खाली दुधाला घ्यायची असेल ना.
मग आमच्या हिशोबाने थोडं आम्ही मान देऊ ना शब्दाला. नाही मला काय मान देऊ तुमच्या शब्दाला, आम्ही तेच काही चालले ते नाही.
म्हणत होते 17,000 लावून टाका.
17.
20 नाही
15 नेल तो लय दिवसाचा.
विचार माझ्या घरा आपल्या
ते बाय ते कुठे जात होते? मी काय बोललो तुम्हाला, गाडी ते थांबून घ्या.
कुठं जात होते?
जात होते तिकडं.
जातपासून ते माझ्या ताब्यामध्ये आहे. कुठे गेलते भाऊ?
नाही, तुम्ही बरोबर आम्ही रातभर जास्त ताब्यात आहे.
मग काय सांगतो तू बिन काय बी
पण ऐकून घ्या, पण आम्ही निघलो होतो.
कुठे जात होते पहिले?
विजू जाऊ वाटत जाऊ भाऊ, आपल्याला कसं असतं
बरं द्यायचे का तुम्हाला?
ते नाही ना
कसं कसं
17.5 द्यायचे का?
मी देतो ना भाऊ,
ते 23,000 रुपये.
नाही ना, मावं नाही एवढं.
भाऊ 21,000 रुपयांनी घेशील, बाकीचं खेळा सोडा, बाकीचा विषय.
17.5 होईल का?
नाही.
द्यायचे का 18? आणि घ्या नोट. काय ते पानचटपणा करत बसत ते.
टेस्ट नाही करा शेट तुमची.
नाही कसं काय करू? नाही ना माझ्या घरात नाही याल ना, बकऱ्या नाही याल ना माझ्या घरामध्ये.
मित्रांनो, या तीन शेळ्यांचा सौदा आहे.
28 बकऱ्या आहे,
हा
18 मागितले.
28 बकऱ्या गाडी.
गाडी आज तू सांग मला एवढं भाडं भाडं म्हणजे आज तू काय समजणार? 1 लाख रुपये जास्त खर्च येऊन जातो.
तुमच्या मालाला भाग, तुमचं सोनं आहे. हो शेठ, तुमचं सोनं आहे.
नाही नाही भाऊ, तुम्ही मागल्या आपण राग भरलो
नाही कमी मागले ना
नाही, तुमचं सोनं आहे, आम्हाला काही म्हणणं.
नाही.
बकऱ्या कमी मागेत ना, मग तेच बोललो मी.
मी दादांना सांगेल पटलं का मला? दादांना सांगा पटलं का?
तुमचं सोनं आहे, आम्ही काही नाव ठेवलं नाही.
चला जाऊ द्या, त्यांनी सांगितलं तुम्हाला 21,000 प्रमाणे. आता तुम्हाला 18,000 कोण बकऱ्या तुला पाड्या पाड्या बकऱ्या? आम्हाला काय तिथून समजलं असेल ना काहीतरी तर चांगलं ना का नाही?
मित्रांनो बघा, तोलावाडच्या शेळ्या, अशा शेळ्या सध्या गाडीत नाही. आता या बाकीची जनलेली
घ्या बकऱ्या आणि घ्या, परत जाऊ नका. आणि काही अशा मान्य आहे मला.
गाभाने, ही गाभाने ती जनलेली.
मावा
कोण
नोट द्या,
नोट दिलंच नाही त्यांनी.
नोट दिली ते आम्ही शेट.
नोट द्या, करो.
देणार भाऊ, नोट देणार बा. नाही रे, टोकून टोकून नाही रे, नाही परवडत का?
हां द्या. नाही. हां.
नाही परत परवडत नाही, विष्णू नाही परवडत, पण तो आले लांबून आपल्या लांबून येईल ते.
नाही परवडत. हा इथल्या लांबून येईल
विष्णू नाही परवडत ना आपल्याला द्यायला.
दादा नको कसं.
हां दिले.
19,000 दिले.
चला चला भाऊ,
जा. हा 20 जायचं तुम्ही जायचं नाही, 200 कमी करा.
चला
हा
विजू कसा केला होता तुम्ही आता?
हे काय समोर ना
हा तेच बोल ना,
समोर या,
बोललो ना.
बोल ना, मोकळ मोकळ बोलायचं ना.
जा सांगा इकडे या.
1919 नाही घेतलं.
या हा मोकळ बोलायचं ना.
19,000 प्रमाणे तीन घेतले का?
तीन घेतल्या.
कुठले तुम्ही?
आम्ही भोकरदन तालुका, जिल्हा जालना.
भोकरदन तालुका, जिल्हा जालना. अच्छा, हे कशा शेळीपालनसाठी का असं वासरांसाठी?
नाही, आपल्या घरगुती
बोला काय म्हणणं
घरगुतीसाठी, दुधासाठी.
दुधासाठी बारीक.
चालेल, पहिल्यांदा आले का?
पहिल्यांदा चालू.
ठीक आहे.
एकच मिळालं तुम्ही.
हो शेठ, सगळं शिजलंय, सगळं लोकांना कळालंय.
हा
ज्या भावात त्या दिले त्या भावात देऊन द्या. द्या, आले लांबून, द्या द्या,
बरं भाऊ चला 2 मिनिटं इकडे.
त्याच भावात द्या.
कोणत्या अरे येडापणा का डोका तो आहे बकरी का ते
लोकांना विचारू, मोठं माप आहे ना तुमचं, उलट त्यांच्यापेक्षा माप मोठं आहे ना, बघा ना.
विचार करा रे, चांगला चांगला विचार
आपलं कसं करा, 18-18 हजार म्हणून राहिले दोन दोन बच्चे म्हणे.
हा पाडीन पाडी बकरी आणि बकऱ्या बकऱ्या नाव घे नाही ना.
दोन दोन मच्छी राहिल्या मग, दोन दोन मच्छी अजून
हा दोन दोन बच्चे आहे ना.
हे बदामचं झाड आहे, तुम्ही पुढे येतो, पुढे.
कमले रोज नाही
हवीस नाही रोज नाही.
हाय
पूछ विचार हाय हाय रोज.
कसं
अरे बाय चांगल्या माला नाही घाबरत माणूस. हा गरीब माणूस बी येतो, चांगल्या माणूस चांगल्या माला नाही घाबरत माणूस. असं कुठं होईन का?
बहीण
नाही
दोघं म्हणता बरं का ते.
थोडे हा लोक फिरलं का तुझं आलं, तू बी काही चुत्या बनवणार आम्हाला.
18 18. त्या काय पण
काय येडे चाळे करते पाहिजे ना घरीमध्ये.
तिचा करा, एक तर करा, नंतर तिचं पाहू.
नाही हा
18 म्हणलं ते हो म्हणले 18.
कोणत्या कोण? अरे येडापणा का ठेवता म्हणतो, त्याला काय माहिती आहे का?
मित्रांनो बघा काशी पक्की गाभण शेळी ही देखील. ही बघा, ही पण पक्की गाभण. घ्या लवकर पटापट. हे बघा मित्रांनो, ही पक्की गाभण शेळी महिन्यात घेतील, फक्त ही जवळ आहे. ही 8 दिवसात जणून जाईल.
चपाती चपाती.
हे बघा ही बी. मित्रांनो आता सगळ्या शेळ्या पक्क्या गाभणी आहेत, पक्क्या गाभणी शेळ्या.
सरळ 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 हा
इकडची काय ना, इकडची उचलून तुझ्या पाय, तुझ्या साईडची उचलून,
सरळ खाल पुढे नको उतरू.
तुझ्या साईडचा पाय उचलत हा इकडचा दाखव.
इकडचं
हा असा हां.
बोले
हे बघा कास गाभण आहे का ही?
नाही नाही 8 त्यांनी मागितले,
जोराची. हे बघा मित्रांनो,
जनेल वाटतंय.
त्यांनी सांगितलं होतं.
जनेल शेळी,
हा इकडे बोलावून घे त्यांना.
ए गाभण.
हे गाभण आहे, ही पण गाभण आहे.
गावाने
गाभण पाट.
हे बघा मित्रांनो गाभण.
जाऊ ते बी
एक आहे गाभण.
मित्रांनो मागील 3 महिन्यापासून अशा शेळ्या डोळ्या बघायला भेटत नव्हत्या, कारण की जे सीझन चालू होतं, जे ऋतुचक्र होतं तेच थोड्या कच्च्या शेळींचं होतं. आता पक्क्या गाभणी शेळ्या आहेत आणि याच्यापैकी 3 शेळ्या दिल्या मित्रांनो यांनी. 3 पैकी एक जनलेली, 2 गाभणी, 2 जनलेले आहेत,
दोन गाबणी येते पहा.
2 गाभणी. ही बघा मित्रांनो ही कास, ही गाभण. हे जनेल आहे का? कोणती ती जनेल? ही नाही हो,
जनेल ती ना.
त्यांना कुठली दिली? 2 दिल्या का त्यांना?
साहेबा पाट.
गावाना दे तोंडा कडून घे.
हे बघा मित्रांनो, हे पण गाभण. आता तुम्हाला चेहरा पट्टी दाखवतो मित्रांनो. चेहरा बघा शेळींचा, नवठाड चेहरा एकदम बघा. बघा शेळींचा चेहरा बघा.
हा हा पिल्लाले बोला ना तुम्ही, बोला ना, कोणाला घेते?
मित्रांनो पावसाला सुरुवात झाली. आता शेळ्या टाकायमध्ये एवढ्या शेळ्या आहेत. किती? 40 आणल्या होत्या मित्रांनो, 40 शेळ्या आणल्या होत्या. आणि ह्या गाडीची जी क्वालिटी मित्रांनो एवढी एक नंबर आलेली आहे. माप सरसकट जाड माप आहे मित्रांनो. डबल हड्डीची शेळी जी दावण तुम्हाला दाखवली ही सरसकट डबल हड्डीची. आता हे बघा इकडं माप आहे, जबरदस्त माप आहे मित्रांनो.
हा मग तेच म्हणणार मी, तुमचं कुठं काय वाढत नाही, काही नाही, काय 20,000 सांगून.
जर घ्यायचे असेल तर क्वालिटी एक नंबर आहे. फक्त मोजून त्यांनी आता 2 शेळ्या, 3 4 3 एक शेळ्या दिल्या फक्त, 3 दिल्या फक्त शेळ्या.
एक नंबर क्वालिटी. अजून थोडी एक दोन दुधाची शेळी धरून दाखवा ना.
काढणार आहे मोठी मोठी काढणार मोठी काय काढणार साहेब मोठी नाही.
मोठी बकरी घ्या. हे बघा मित्रांनो, माप मोठं बघा, कवडं माप आहे बघा.
घे, पुढे घे.
ते दगड आहे दारा.
हे बघा कास बघा मित्रांनो. प्रत्येक शेळी मित्रांनो अशी किंवा याच्यापेक्षा जास्त शेळ्या लागतील मित्रांनो.
का दुधाच्या नवड्या दाड का आण तिला दे.
आणा दुधाच्या शेळ्या बघा, काशी वगैरे दाखवा आता. हे बघा मित्रांनो,
पहा म्हणा.
हे काशी बघा, क्या बात आहे, एक नंबर मित्रांनो, जबरदस्त क्वालिटी मित्रांनो.
कास चपाती चपाती.
आता मित्रांनो इथून पुढच्या शेळ्या अशा येतील, खरेदी करायचं लवकर खरेदी करा अजून पण मित्रांनो. इथून पुढच्या अशा आल्या तर अशी ना दाम देखील टाईट लागणार आहे. म्हणून जर तुम्हाला थोड्या कमी याच्यात घ्यायची बजेटमध्ये तर थोडी अशी शेळी घ्या, म्हणजे थोडी कच्ची शेळी घ्या, म्हणजे तुम्हाला नाही काही एका शेळीमागे 2-1 हजारचा फरक पडतो थोडी कच्ची शेळी घेतली तर. आणि तोलाट शेळीचे जास्त पैसे लागतात मित्रांनो. शेळीनं सरासाठी काही नाही, चालू गाडी आली ती निमाच्या पाल्याजवळ टाकलं, काही खाल्लेलं नाही त्यांनी निमाच्या चारे पाय तसे, कारण की आल्या तशा गिऱ्हाईक होतं, बांधलं होतं शेळी.
मला मारायला म्हणत्या गाडी तपास करत होता पहिले.
शेळींचं माप बघा तुम्ही, केवढं माप आहे.
कुठे फोन लावून दे.
श्रावण ढगे नेहमीच मित्रांनो क्वालिटी एक नंबर आणत असतात. ही हुंडी बघा, केवढं माप आहे हुंडीचं. पोटात काही नाही मित्रांनो, सरलेला नाही शेळ्या काही, 2 दिवसापासून उपाशी शेळ्या आहेत. आज थोडा 1-2 दिवस आराम करतील, मग शेळींची क्वालिटी तुम्हाला बघायला भेटेल
काही टेन्शन नाही, तुझी खावायची कुठे.
मित्रांनो. इथे दोघी मोरे बच्चे आहेत,
हा, एक मिनिट.
दूध पाजू राहिले ते बच्चे देखील गाडीमध्ये उपाशीच होते ते. जेव्हा चढवलं असेल तेव्हा दूध पाजले फक्त. हे बघा, दोघी एकच शिक्का आहे दोघी बच्चांची. डोक्यावरती सफेद टिपके दोघांना. पाठ बोकड आहे का वाटतं?
हा, पाठ बोकडे.
दान सोडून घेते.
बच्चे प्रॉब्लेम नाही ना.
हा हात काढा 2 मिनिटं इकडचं. हा 2 मिनिटं सोड. अरे अरे सुटून गेली ती.
तिला शेत ना.
हे बघा मित्रांनो, शेळी बघा, क्वालिटी बघा शेळीची, एकदम डबल अड्डे शेळी आणलेली मित्रांनो त्यांनी. सगळ्या शेळ्या ह्याच मापाच्या आहेत, सरसकट क्वालिटी एक नंबर आणतात ते. हे बघा, हे माप बघा, हे बघा, जी बघशाल ती शेळी मोठी दिसेल तुम्हाला. एकही शेळी अशी लोकही शेळी दिसत नाही तुम्हाला.